गेल्या अनेक वर्षाची परंपरा सिडको भागामध्ये गेल्या 15 वर्षापासून रावण दहनाचा कार्यक्रम आम्ही पक्षाच्या वतीने घेत होतो. या कार्यक्रमाचं नियोजन गेल्या 15 दिवसापासून सातत्याने चालू होतं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, खासदार आदरणीय अजितजी गोपछडे, सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे नेते संजयजी कोडगे, सन्माननीय या भागाचे महानगर अध्यक्ष अमरनाथजी राजूरकर साहेब, या दक्षिण विभागाचे अध्यक्ष सन्माननीय सचिन पाटील उमरेकर आणि ह्या भागाचे आमच्या भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते सन्माननीय संजयजी घोगरे पाटील, ह्या भागाचे मंडळाध्यक्ष सन्माननीय सचिनजी रावका यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रमाचं आयोजन आम्ही गेल्या 15 दिवसापासून करत होतो. परंतु बांधवांनो, ह्या 8 ते 10 दिवसामध्ये मी एक शेतकऱ्याचा मुलगा, मला जाण आहे, हा बळीराजा अतिशय दुःखामध्ये असून नांदेड जिल्ह्यात नसून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाण्याचा हाहाकार माजलेला आहे. म्हणून आज हे रावणदहनाचा कार्यक्रम आमचे पक्षश्रेष्ठीचे नेते सन्माननीय आमचे महानगर अध्यक्ष सन्माननीय अमरनाथजी राजूरकर यांच्या आदेशानुसार आपला बळीराजा संकटात असताना हा कार्यक्रम घेऊ नये अशा पद्धतीचे विनंती सन्माननीय अध्यक्षांनी केल्यामुळं आम्ही येणाऱ्या काळामध्ये सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी ह्या कार्यक्रमाच्या आयोजनातून एक संयोजक ह्या नात्याने, संयोजक एकटा मी नसून सर्व भारतीय जनता पार्टीचे आजी माजी नगरसेवक व सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही हे आयोजन कार्यक्रम घेत होतो. परंतु अशा परिस्थितीमध्ये जे महापूर आलेला आहे नांदेड शहराला आणि आमच्या सिडको हडको भागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांचं नुकसान झालेलं आहे आणि येणाऱ्या दिवाळीमध्ये त्यांना आमच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांना आमचं किट वाटप करण्याचा संकल्प आम्ही या रावणदहनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केल्यामुळं न झाल्यामुळं आम्ही दिवाळीची भेट म्हणून ज्या ज्या लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये, सिडको भागामध्ये, सकल भागामध्ये ज्या ठिकाणी पाणी शिरलेलं आहे त्यांना धान्य वाटप, किटचं वाटपाच्या माध्यमातून आम्ही त्यांना या रावणदहनाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अशा पद्धतीचं आम्ही संयोजनच्या आयोजक ह्या नात्याने मी सर्वांच्या वतीने सांगतो की येणाऱ्या दिवाळीची भेट म्हणून ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे त्यांना आम्ही मदत करण्याचा संकल्प ह्या ठिकाणी केलेला आहे. म्हणून सर्व सिडको हडकोच्या नागरिकांना विनंती करतो की आपण असल्या पूर परिस्थितीमुळं शेतकरी संकटात असल्यामुळं मी हा कार्यक्रम व पक्षाच्या वतीने सर्वांनी आम्ही हा कार्यक्रम रद्द करत आहोत आणि पुढच्या वर्षी भव्य हा कार्यक्रम घेऊ. येणाऱ्या काळामध्ये माझ्या शेतकरी राजाला, कष्टकऱ्यांना काळेश्वर चरणी प्रार्थना करतो की आपण या शेतकऱ्याला या संकटातून सावरण्याची शक्ती देऊ आणि असलं संकट भविष्यामध्ये येऊ नये, इतकीच काळेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि उद्या दसऱ्याच्या सर्व हिंदू बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या बौद्ध बांधवांना धम्म परिवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि ह्या कार्यक्रमाला आपण सर्वजण पत्रकार बांधवांनी आपण आलात, मला सहकार्य केलात, अशाच पद्धतीचं सहकार्य आपलं आमच्या कार्यकर्त्यावर, संत कार्यकर्त्यावर असावं. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी अशाच पद्धतीच्या बातम्या आमच्या जे आम्ही काम करतो, चांगल्या पद्धतीचे आम्ही काम करत असताना चांगल्या बातम्या आपण मीडियाच्या माध्यमातून आपण लावावे आणि सिडको हडकोच्या जनतेपर्यंत, नांदेड जिल्ह्याच्या जनतेपर्यंत आपल्या माध्यमातून ह्या कार्यक्रमाच्या बातम्या आपण लावाव्यात, इतकीच मी विनंती करतो. जय हिंद, जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय भीम.